मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन प्रक्रियेद्वारे अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची मुदत 31 ऑगस्ट 2024 पर्यंत वाढविण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने नारी शक्ती दूत ॲप विकसित केले आहे. त्याद्वारे हा फॉर्म सोप्या पद्धतीने कसा भरायचा हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी गुगल प्ले स्टोअरवर जाऊन नारी शक्ती दूत ॲप सर्च करून ते इन्स्टॉल करायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. लॉग इन करण्यासाठी आपला मोबाईल नंबर टाका, टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करा आणि गेट OTPवर क्लिक करा. त्यानंतर 4 डिजिट OTP आपल्या मोबाईल नंबरवर येईल. तो OTP टाकून व्हेरीफाय OTP बटनावर क्लिक करा. OTP verify झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावर क्लिक करा. आता विचारलेली माहिती फिल करायची आहे. यामध्ये महिलेचे संपूर्ण नाव, पतीचे नाव, जन्मदिनांक, त्यानंतर उमेदवाराचा पत्ता आणि इतर माहिती भरावयाची आहे. त्यामध्ये जिल्हा, गाव, ग्रामपंचायत आणि गावाचा पिनकोड. त्यानंतर संपूर्ण पत्ता व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेतला का, यामध्ये होय किंवा नाही करून पुढे जायचं आहे. त्यानंतर आपल्या वैवाहिक स्थितीबद्दल माहिती द्यायची आहे. बँक खात्याबद्दल पुढील तपशील भरावायचा आहे. बँकेचे नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक आणि IFSC code. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का असे विचारण्यात येईल. जो मोबाईल नंबर आपल्या बँक खात्याला लिंक आहे तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खालील सर्व डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहेत. लाभार्थी महिलेचे आधार कार्ड 1 MB पर्यंत तुम्ही टाकू शकता. त्यानंतर अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र. अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र यामध्ये तुम्ही रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट अपलोड करू शकता. उत्पन्नाचे प्रमाणपत्र यामध्ये तुम्ही उत्पन्नाचे प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड अपलोड करू शकता. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र. या हमीपत्रावर अर्जदाराची स्वाक्षरी आणि दिनांक टाकून हे हमीपत्र अपलोड करायचे आहे. त्यानंतर बँकेचे पासबुक, त्यानंतर अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे. अशी सर्व माहिती टाकल्यानंतर ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर यावर क्लिक करून माहिती जतन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल.